नमस्कार सुप्रभात मी स्वाती गोडसे आपण पाहत आहे न्यूज एटीन लोकमत सकाळी नऊच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि मध्ये सुरुवातीला आहे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या जागांबद्दल राज्यपाल नियुक्त बारा आमदारांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राज्यपालांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते तर आजच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे राज्यपालांची भेट घेऊ शकतात पण तुर्तास तरी राजभवनातून या वृत्ताला दुजोरा देण्यात आलेला नाही आहे या भेटीबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता नाही आहे विधान परिषदेच्या बारा जागांचा प्रश्न आता पुन्हा एकदा समोर आला आहे कारण हा निर्णय व्हावा यासाठी सरकारचे प्रतिनिधी आणि राज्यपाल यांच्यात बैठक होणार असल्याची माहिती माध्यमात सूत्रांकडून मिळतीय पण याबाबत अद्याप कुठलीही बैठक होणार नसल्याचं राजभवनातून स्पष्ट करण्यात आलंय त्यामुळे ही बैठक होणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल प्रलंबित असलेला हा प्रश्न आता आता सुटणार का हे ठरणार आहे पाहणं कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्वतः राज्यपालांची भेट घेणार असल्याचं कळत दरम्यान राज्यपाल विरुद्ध राज्य सरकारमध्ये नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांवरून वाद झालेला आहे यावरती एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात बघा राजभवनात राज्य सरकारची खंत तसंच अधिकारांची जाणीवही अनेकदा करून दिली आहे बारा आमदारांच्या यादीवरून हा संघर्ष गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू आहे राज्यपालांनी आमदारांची यादी राखून ठेवली आहे सरकारच्या विनंतीनंतरही निर्णय अजून घेतलेला नाहीये तर विधानसभा अध्यक्ष निवडीवरूनही सरकारला पत्र देण्यात आलं होतं आणि त्यामुळे आज जर ही भेट झाली तर हा प्रश्न मार्गी लागणार का हे पाहणं महत्वाचं आहे राज्यपालांच्या पत्रानंतर ही निवड तर होणं अपेक्षित आहे राज्यपालांनी लवकर निर्णय घ्यावा असं देखील त्यांना वारंवार सांगण्यात येते आहे आणि याचबद्दल अनेकदा राज्य सरकारनं देखील बोलून दाखवलेली आहे त्यांना अधिकाऱ्यांची जाणीवही करून दिली आहे मात्र अजूनही याबाबत बारा आमदारांच्या यादीवरती कोणताही निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला नाही तर ते सदस्य कोण कोण आहेत त्यावरती एक नजर टाकूया सचिन सावंत रजनी पाटील असू शकतात यावरती एक नजर टाकतोय आपण मुजफ्फर हुसेन अनिरुद्ध वनकर एकनाथ खडसे राजू शेट्टी यशपाल भिंगे आनंद शिंदे उर्मिला मातोंडकर नितीन बनबुडे पाटील तर या नावांचा मध्ये समावेश असू असू शकतो का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे आमचे मुंबईचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखेंना यांना या बैठकीसंदर्भात या भेटी संदर्भात अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊन प्रफुल्ल आज उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री राज्यपालांसोबत भेटणार आहे असं कळतंय तर ही भेट नक्की होणार आहे का एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की विधान परिषदेच्या बारा जागांच्या संदर्भातला अजूनही वाद जो आहे तो संपुष्टात येताना दिसत नाहीये कारण आता जवळपास एक वर्ष पूर्ण होत आला आहे आणि या जागांच्या संदर्भात कुठलाही निर्णय जो आहे तो राज्यपालांनी अजूनही घेतलेला नाही आज अशी बातमी समोर येते की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यासह महाआघाडीच्या ज्या घटक पक्षाचे नेते आहेत त्यांच्याबरोबर राज्यपालांची एक बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आल्याची माहिती जी आहे ती समोर येते पण आता जेव्हा राज्यपाल यांच्या कार्यालयाला या संदर्भात विचारणी केली तेव्हा त्यांनी स्पष्ट या ठिकाणी नकार दिला आहे की अशा पद्धतीची कुठलीही बैठक जी आहे ती आज आयोजित करण्यात आलेली नाही असं जे म्हणणं आहे ते राज्यपाल यांच्या कार्यालयातून या ठिकाणी समोर आलंय त्यामुळे नक्की बैठकीला निमंत्रण जे आहे ते मुख्यमंत्र्यांना दिलं आहे का की राज्यपालांनी ही बैठकच आयोजित केली नाही याबाबत आज दुपारपर्यंत या संदर्भात माहिती जी आहे ती पूर्णपणे समोर येईल प्रफुल्ल याच संदर्भात काँग्रेस नेते अतुल लोंढे यांच्या यांच्याशी देखील संवाद साधूयात अतुलजी स्वागत आपल्या न्यूज एटी लोकमत मध्ये आज जर ही भेट झाली तर हा प्रश्न मार्गी निघणार का याच उत्तर खरं तर महाराष्ट्र या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे असं या बारा नावांचे किंवा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या संदर्भामध्ये बैठक भेट अशी काही प्रथा परंपरा नाहीये आहे कॅबिनेट कॅबिनेटचा तो निर्णय असतो आणि राज्यपाल ते मान्य करत असत तसंही भारतीय राज्यघटनेप्रमाणे राज्यपालांची जी राज्यपालांनी सरकार राज्य सरकार याच्यामधला जो संबंध आहे तो स्पष्टपणे असा नमूद केला आहे की ऑन द एड अँड अॅडवाईज ऑफ कॅबिनेट कॅबिनेटच्या सल्ल्यानुसार राज्यपालांनी राज्याचा राज्यगरभार बघावा अशा पद्धतीची ती अपेक्षा असते आताच बिहारमध्ये एक वर्षापूर्वी निवडणुका झाल्या आपल्याला कल्पना आहे बिहारला बिहारलाही द्विगृही सभागृह आहे बायकॅमेरला आहे तर तिथे निवडणूक झाल्यानंतर महिन्याभराच्या आतमध्येच बारा नावं सुचवण्यात आलेली होती आणि ती एका दिवसामध्ये राज्यपालांनी मंजूर केली त्यामुळे आम्हाला असं वाटतं की जी राज्यघटना बिहारला लागू पडते इतर देशामधल्या इतर राज्यांना लागू पडते तीच राज्यघटना आपल्या महाराष्ट्राला लागू पडते त्यामुळे राज्यपाल जर आज आपल्या माहितीप्रमाणे माझी तर माहिती नाहीये पण आपल्या माहितीप्रमाणे आज राज्यपाल जर या बाराही आमदारांचं नॉमिनेशन मान्य करणार असतील किंवा तसं ते सही करणार असतील तर आम्ही त्याचं स्वागत करतो हु. मातुजी आजच्या या भेटीमुळे हा निर्णय मार्गी लागण्यासाठी मदत होईल ला असं वाटतं नाही आम्ही पहिले जेव्हाही भेटलो तेव्हा ती विनंती केलीच आहे आपण पाठवलेली नावं आहेत ती नावं आपण आता क्लिअर करावी कारण की मध्ये अनेक कमिटी असतात वेगवेगळ्या संसदीय समित्या असतात त्यांचा कोरम पूर्ण होत नाही आणि ही सदस्य जी आहे ही त्या कामकाजासाठी आवश्यक आहेत त्यामुळे ते केलं पाहिजे अशी अपेक्षाही आहे आणि अशी विनंती झालेली आहे बर मग त्या अपेक्षांची पूर्तता का होत नाही अतुलजी असं आपल्याला वाटतंय कारण जाणीवांची तर त्यांची जी जबाबदारी आहे त्याची त्यांना जाणीव करून देण्यासाठी तर मागे एक पत्र देखील त्यांना देण्यात आलं होतं पण गेल्या कित्येक महिन्यांपासून अजूनही हा प्रश्न प्रलंबितच आहे मला असं वाटतं की एकोणीसशे एकोणनव्वद नंतर भारतीय राजकारणामध्ये मोठी कलाटणी भेटली आणि प्रादेशिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष असे दोन एनडीए आणि युपीए गट तयार झाले आता ही परिस्थिती या देशामध्ये कायम राहणार आहे की केंद्रामध्ये वेगळं सरकार राज्यामध्ये वेगळं सरकार अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण कोऑपरेटिव्ह फेडरलिझमची चर्चा करतो म्हणजे संघीय ढाचा जो आहे आपला त्याच्यामध्ये केंद्र राज्य संबंधामध्ये सौहार्दपूर्ण आणि सहकार्यपूर्ण संबंध असले पाहिजे अशी चर्चा जेव्हा पंतप्रधान करतात तेव्हा मला वाटतं राज्यघटनेच्या अपेक्षेप्रमाणे राज्यघटनेनी ज्या पद्धतीचे कर्तव्य आणि हे घालून दिले तुम्हाला त्या पद्धतीनं प्रत्येक कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीने प्रत्येक संविधानिक पदाने त्या त्या पद्धतीने जर वागलं तर मला वाटतं हे कॉपरेटिव्ह फेडरलिझम प्रत्यक्षामध्ये येईल आज तसं होताना दिसत नाही म्हणजे एकूणच बंगाल असेल हा हो आपला मुद्दा पूर्ण करा तुझी जसं बंगाल असेल किंवा महाराष्ट्र असेल जिथे जिथे भाजप सरका, भाजपेत सरकार आहे तिथे जिथे राज्यपालांचं एकूण वर्तन जे आहे ते संविधानिक नाही आहे संघटनेला धरून नाही आहे तर ती अपेक्षा आहे की अशी परिस्थिती प्रत्येकच याच्यात उद्या काँग्रेस केंद्रामध्ये राहील भाजप राज्यामध्ये राहू शकते वेगवेगळ्या आज भाजप केंद्रामध्ये आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पक्षाची राज्य आहेत वेगवेगळ्या पक्षांचं सरकार आहेत तर हे हा, हा या जनतेच्या या भावनेचा सन्मान केला पाहिजे आपण आणि संविधानिक कर्तव्यवृत्ती जी आहे ती संविधानाप्रमाणे केली पाहिजे तरच हे चालेल नाहीतर उद्या काँग्रेसचं राज्य आलं मग काँग्रेसने अपॉइंट केलेले गव्हर्नर मग तसं जर वागायला लागले तर मग कुठंतरी त्या घटनेच्या अपेक्षांना कुठेतरी आपण थारा देत नाही बाबा आणि आपण राजकीय पद्धतीने काम करतो कारण राज्यपालाचं पद असेल ते किंवा विधानसभा अध्यक्ष असतील सभापती असतील ही ही तटस्थ पद आहेत एकदा तुम्ही त्या पदावर बसले की तुम्ही पक्ष विसरून जे नियमावली आहे जे आपले कायदे आहेत जी राज्यघटना आहे त्या अनुषंगी आपण का काम केलं पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि थोडंफार इकडे तिकडे जरी झालं तरी तुमचा पूर्ण कल पक्ष पक्षीय कार्यकर्त्यासारखा आहे पक्षाच्या पक्षाच्या अपेक्षेकडे आहे तरते योग्य होणार देखील बरोबर असेच आपल्या आपल्या सोबत भाजप नेते राम कदम रामजी स्वागत आपलं न्यूज एटी लोकमत मध्ये एकूणच राज्यपालांकडून राज्यघटनेच्या नियमांचं पालन होणं अपेक्षित आहे पण तसं होताना दिसत नाहीये आणि त्याचमुळे गेल्या कित्येक दिवसांपासून गेले कित्येक महिन्यांपासून बारा आमदारांचा प्रश्न प्रलंबित असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे याबाबत मी काही राज्यपाल कार्यालयाचा प्रवक्ता नाही त्याच्यामुळे राज्यपालांनी निर्णय घेतला न घेतला कधी घेणार काय घेणार का नाही घेणार ना याविषयी भविष्यवाणी किंवा भाकीत करणं काही योग्य ठरणार नाही पण एक साधारणपणे एक संविधानाला मानणारा कार्यकर्ता म्हणून काही गोष्टी समोर येतात पहिला विश्व असा की राज्य सरकारकडून जी राज्यपालांकडे नावं पाठवली जातात ती वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी आपल्या घटनेमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायदे बनवत असताना विधान परिषदेमध्ये योगदान द्यावं त्या क्षेत्राला न्याय द्यावा संगीत असेल कला असेल अशा वेगवेगळ्या क्षेत्रातली आपण नामांकित मंडळी आपण विधान परिषदेवर राज्यपालांकडून आपण नियुक्त करतो होताना काय दिसतय की महाराष्ट्राच्या या तीन पक्षाच्या मी नाही म्हणत आता लोक म्हणतात अपशकुनी आणि वसुली सरकार त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांची वर्णी लावली तुम्ही असं एखादं नाव द्याल हुँ. की तिथे संगीत क्षेत्र आहे कला क्षेत्र आहे त्या क्षेत्रातल्या लोकांवर अन्याय करणारी तुम्ही नाव द्याल हो आणि हो हो, ती नावं त्यामुळे हे हो पूर्ण ती नावं राज्यपालांनी मंजूर करावीत म्हणजे बाह्य निर्णय राज्यपालांनी घ्यावा अशी जर राज्य सरकारची अपेक्षा असेल तर स्वाभाविकपणे ज्यांची पूर्ण हयात त्यागपूर्ण समर्पित जीवन आणि शिस्तप्रिय जीवन जगणारी व्यक्ती अशा प्रकारचे निर्णय घेत नाहीत एक असं बाहेरून पाहताना दिसतं हा पहिला भाग दुसरा महत्वाचा भाग की राज्यपाल हे राज्याचे प्रमुख असतात संविधानानं दिलेलं घटनात्मक महत्वाचं पद आहे त्या राज्यपालांविषयी कुठल्या अडवाचच्या भाषेत शिवसेनेचे नेते बोलतात कशी टीका करतात विमानात बसल्याच्या नंतर स्वतःच्या मालकीचं विमान आहे असं समजून त्यांना विमानातून उतरवलं जातं म्हणून कोर्टात जातो कोर्ट देखील जो निर्णय दिलाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तर त्याच्यामुळे कुठेतरी राज्य सरकारनं आणि या तीन पक्षाच्या सरकारनं स्वतःच्या स्वार्थापोटी राज्यपाल पद आणि राजभवन या दोन्हींची कुठेतरी प्रतिमा डागाळलेली आहे या सरकारनं स्वतः जी बारा नावं दिली आहेत होय ही नावं घटनेमध्ये बसतात ही बारा नावं निकषात बसतात बसता, अशा पद्धतीने खुलेआम आण सांगायला पाहिजे तसं न सांगता रडीचा डाव खेळायचा बघा हे करत नाहीत अमुक करत नाहीत तमुक करत नाहीत तर याला काही अर्थ नाहीये महाराष्ट्र उघडा डोळ्यानं पाहतो आहे यांची मोगलाही पाहतो आहे एनसी नारायण राणे साहेबांवर व्हायला पाहिजे होती ते एन सी च यांनीज्युलन्स ऑफन केला म्हणजे ज्या ज्या भाषेत उद्धव ठाकरेजी बोलतात ते मान्य आणि तशीच भाषा दुसऱ्यांनी बोलली नाही अमान्य आम्ही बोललो ठाकरे शैलीत तुम्ही बोललात नेते अतुल लोंढे देखील आपल्या सोबत आहेत रामजी तर त्यांच्याकडून तर या सगळे जे मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले आहेत त्यांचं नेमकं काय मत आहे आपण जाणून घ्या हो। अतुलजी आपण पाहतोय बारा नावं न्याय देणारी नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे नाही असं आहे की राम कदमांचं सरकार बिहारमध्ये बनते त्यांच्या पक्षाचं आय मीन तर तिथे जे नावं दिलेली आहेत ती नावं मात्र फार न्याय आहे आणि दुसऱ्या पक्षाचं सरकार असलेल्या राज्यामध्ये नावं दिलेली न्यायपूर्ण नाहीत असं जर म्हणणं राम कदमांचं असेल तर त्यांनी एक वेळा बिहारची नावं तपासून घ्यावी पहिली गोष्ट दुसरा प्रश्न असा आहे की क्रायटेरियाच्या बाहेर नावं पाठवले असं यांचं म्हणणं आहे का म्हणजे राजकारणामध्ये आता हे स्वतःही आहे तर राजकारणात सगळे तो उचकेच आहेत का राजकारणामधल्या राज लोकांना संगीत येत नाही है का राजकारणामधल्या लोकांचं संगीत क्षेत्राशी संबंध नाही आहे का किंवा का राजकारणातले लोक सहकार क्षेत्राशी संबंधित नाही आहे का सामाजिक क्षेत्राशी संबंधित नाही आहे का मग फक्त सिलेक्टिव्हली आपण असं बोलायचं आणि यांच्या काळातली जर नावं काढली मग एक लक्षात येईल कि बा आपण कशा कांगाळ्या करतो आपण सत्यत नसलो तर आपण सतत नसलो तर आपण कसं बोलतो काय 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 आपण त्याची विशेषणं वापरतो आणि मग ते लक्षात येताना परमवीरच काढू शकतो परमवीरचं काय आहे कोण पाठीशी घालत आहे परमवीरच्या संदर्भामध्ये इतके आरोप होत आहे इतके अधिकारी समोर आहे तो प्रश्न नाही आहे प्रश्न हा आहे की राज्यपालाच जे पद आहे ते राज्यपालाचं पद हे राज्य सरकारच्या सल्ल्यानुसार त्यांनी राज्यकारभार पाहावा ते काही ऍक्टिव्ह पद नाही ते काही एक्झिक्युटिव्ह अथॉरिटी नाही एक्झिक्युटिव्ह अथॉरिटी हे राज्याचे मुख्यमंत्री आहे कॅबिनेट सहित आणि कॅबिनेटचा निर्णय हा मान्य करावा लागतो त्यांनी लिहून पाठवावं ना जर हे ही लोकांची नावं जी आहे ही क्रायटेरियामध्ये बसत नाही क्रायटेरियामध्ये न बसता नावं कसं पाठवणार आहे त्याचं पूर्ण डिस्क्रिप्शन पाठवावं लागतं कोण सहकार क्षेत्राशी संबंधित आहे कोण सामाजिक क्षेत्राशी संबंधित आहे कोण संगीत क्षेत्राशी आहे आता यांचं जर म्हणणं असेल की उर्मिला माटोंडकर किंवा इतर लोक जे आहेत ती ही लोकांचा काही संबंध नाही ब हे राजकारणामध्ये आहे उर्मिला पण लढलेले आहे निवडणूक आता किती बारा नावं आहेत कॅबिनेटलाच माहित असेल कोणती नावं गेलेली आहेत पण उर्मिला माटोणकरांचं नाव गेलेलं आहे एवढं मला माहिती आहे त्या तर राष्ट्रीय स्तरावरच्या कलाकार आहेत नॅशनल अवॉर्ड घेतलेले आहेत त्यांनी चित्रपटांमध्ये कलाकार आहेत त्या मग असं असं नाही आहे म्हणजे काँग्रेसने आता रेखाजींना पाठवलं लता मंगेशकरजींना पाठवलं सचिन तेंडुलकरना पाठवलं आता कितीतरी नावं जी आहेत ती नावं आहेत आणि राजकारणाच्या क्षेत्रामध्ये लोक त्या त्या क्षेत्राशी सहकार क्षेत्राशी संबंधित आहेत शेती क्षेत्राशी संबंधित आहेत सहकार क्षेत्राशी संबंधित आहेत त्याचे जे काही चार पाच क्रायटेरिया आहे त्या चार पाच क्रायटेरियामध्ये बसणारी लोकच आणि त्या क्षेत्रात राम कदमांचं म्हणणं काय याच्यावरती घेऊयात आपण रामजी एकूणच राज्य सरकारच्या सल्ला शेत् राज्यपालांकडून मान्य केला जात नाहीये नाही तसं टाळी कधीही एका हातानं वाजत नाही आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राचे मंत्री स्वतःला एअर कंडिशन बंगल्यामध्ये घर कोंबड्याप्रमाणे कोंडून बसलेले आहेत आणि वय वर्ष पंच्याऐंशीच्या पेक्षा अधिक असेल राज्यपालांचं वय ते मात्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्यांना भेटत अगदी अगदी परवा ते किल्ला देखील सर करून आले तर ही कुठेतरी महाराष्ट्राच्या सरकारला मंत्र्यांना लाजीरवाणी गोष्ट आहे भाग एक आणि आता जे काही या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्यांकडून प्रश्न उपस्थित केले ते प्रश्नांची उत्तरे काही माझ्या कक्षेतली नाही आहेत ती राज्यपालांच्या कक्षेतली आहेत पण सातत्यानं सरकारकडून राज्यपाल व्यक्ति म्हणून नव्हे खुर्शी म्हणून अपमान केला जातोय या अपमानाचं समर्थन आपण करणार आहात का कायदा सुव्यवस्था हातात घेणाऱ्या लोकांना मुख्यमंत्री स्वतः बोलवून पाठ फपटणार असतील त्यांच्यावर गुन्हा होणार घेणार नसतील तर आपण काय संदेश देतो म्हणजे एका ठिकाणी आपण संविधानाच्या गप्पा मारायच्या आणि दुसऱ्या ठिकाणी दगड केंद्रीय मंत्र्यांच्या घरावर येणाऱ्या लोकांचं समर्थन करायचं पाठ थोपटायची आणि ते देखील कोणी राज्याच्या प्रमुख मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीनं आणि अशा घटनेची काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाला एका प्रादेशिक पक्षाची बाजू मांडावी लागते एवढी लाजवाणी दिवस काँग्रेसला येतील असं मला कधी वाटलं नव्हतं ज्या पद्धतीनं काँग्रेसचा अपमान मागच्या दोन वर्षापासून राज्याचे दोन प्रादेशिक पक्ष करता आहेत काँग्रेस का सहन करतोय त्यांचा अंतर्गत मामला आहे पण एक मात्र निश्चित महाराष्ट्राच्या सरकारनं सगळ्या मर्यादांचा भंग करत कायदा सुव्यवस्था धाब्यावर आणून ठेवली आहे बारा आमदारांचा खर तर आपला मुद्दा आहे त्यावरती आपलं मत अपेक्षित होतं राम कदम अतुल लोंढेजी आपल्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद आपण न्यूज एटीन लोकमशी या विषयावरती संवाद साधला त्यासाठी आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांसंदर्भातली कारण अद्यापही हा निर्णय जो आहे तो प्रलंबितच आहे गेल्या कित्येक महिन्यांपासून तर यावर निर्णय होत नाही आहे आणि आज याच संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघे जण राज्यपालांची भेट घेणार असल्याची चर्चा आहे मात्र सध्या तरी या वृत्ताला दुजोरा जो आहे तो देण्यात आलेला नाही आहे राजभवनातून त्यामुळे या, त्या या दोघांची राज्यपालांसोबत भेट होती का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि भेटीनंतर हा मुद्दा आता निकाली लागतो का राज्यपाल निर्णय घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज राज्यपालांना भेटू शकतात आणि या भेटीनंतर आता याबद्दल काही निर्णय होतो का हे पाहणं महत्वाचं ठरेल कारण गेल्या कित्येक महिन्यांपासून राज्य सरकार आणि राज्यपाल या दोघांमध्ये याच बारा आमदारांच्या मुद्द्यावरून संघर्ष बघायला मिळतोय आणि बातमी सोबतच या बुलेटीन मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची पण ताज्या एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच स्पीड न्यूज मध्ये भेटतोय बघत राहा न्यूज एटीन लोकमत